नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 14 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाकडून सौ. रूपाली संदीप डहांके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सामाजिक कार्यकर्ते संदीप डहांके यांच्या पत्नी असलेल्या रूपाली डहांके या गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील सामाजिक, शैक्षणिक व महिला प्रश्नांवर सक्रियपणे काम करत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने त्यांना उमेदवारी दखल दिली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना सोमनाथ भाऊ घाटमाळे, बॉबी चकोर, प्रशांत निचळ, अनिल निर्भवणे यांच्यासह नातेवाईक, मित्रपरिवार आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्ज दाखल करताना परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी बोलताना संदीप डहाणके यांनी पक्षाने दिलेला विश्वास आणि वेळेवर दिलेला एबी फॉर्मबद्दल शिवसेना पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानले. पक्षाने शब्द पाळल्याची भावना व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि हा क्षण उपस्थितांसाठी भावनिक ठरला. प्रभाग क्रमांक 14 मधील सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी आणि मूलभूत सुविधांसाठी रूपाली डहांके या कटिबद्ध राहतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आम्ही उमेदवार अर्ज शिवसेना मधून पक्षाच्या अधिकृत फॉर्मवरती, एबी फॉर्मवरती आम्ही आज जमा केला आहे. पक्षाने आमचे जे कष्ट केले, आम्ही पक्षाने जी मेहनत केली ती ते शिंदे साहेबांनी कार्यकर्ता न्याय दिला. आज सच्चा कार्यकर्ता काय असतो हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं आहे. तसंच हेमंत आप्पा गोडसे यांचंही मी मनापासून आभार मानतो व शिवसेना संपूर्ण जेवढे बी आमचे फौजवाडीचे अजय दादा, विजय आप्पा करंजकर, बंटी होते यांचंही सगळ्या मोलाचा साथ होता, आशीर्वाद होता. संदीप, तुला आम्ही वाया सोडणार नाही, आम्ही मैत्रीपूर्ण सुद्धा लढत करू तिथं, असं आश्वासन देऊन त्यांनी शब्द पाळला आहे. शिवसैनिकांनी आज शब्द पाळला, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी त्यांना शब्द दिला आहे की प्रभाग क्रमांक 14मधून एक कार्यकर्ता कसा निवडून येईल आणि पक्षाचे काम केलेले आपण ते लोकांमध्ये रुजवलेले, त्याचा एक नवीन इतिहास आपण बनवणार आहेत. आणि तुमच्या पत्रकार बंधूंनी आजपर्यंत मला जे सहकार्य केलं आहे त्याचे तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. आणि मी आशा बाळगतो की ह्या प्रभाग क्रमांक 14 मधून नवीन इतिहास होणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही एकटेच आहे का पॅनल?
आणि राष्ट्रवादीशी आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार आहे. पत्रकार बंधू एक कार्यकर्त्याला निवडून आणण्याची ताकद तुमचा एक तिसरा डोळा आधारस्तंभ जो आहे, त्यांनी पण एक चांगला माणूस, एक प्रामाणिक माणूस निवडून आणा अशी तुम्हाला तुम्ही विनंती करा की आपला प्रभाग 14 एक गरीब घरातला माणूस आपण कसा आणू शकतो आणि कुठल्याही जातीवाद नसताना हे जातीचं राजकारण आपल्या प्रभाग 14मध्ये जे दाखवलं जाते ते काम खोटं आहे. हा समाज इतका, तो समाज इतका, हे माझ्या पाठीमागे सगळ्यात जास्त जेवढं हिंदू समाज आहे त्याच्या जास्त मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे, याचं मी छातीठोकपणे सांगू शकतो. आणि माझ्या मुस्लिम बांधवाचं पण मी मनापासून धन्यवाद देतो. ते कालही माझ्यापासून फिरत होते, आजही माझ्यासोबत आहे, उद्याही माझ्यासोबत राहतील. आणि आमचे जे जुनाशिक आहे ते कुठल्याही गाडीत बोट लागलेला नाही आहे. आजपर्यंत एवढ्या निवडणूक झाल्या, इथून पण होणार नाही, याची पुढं होऊन जाणार नाही, ही माझी पण गवाही आहे.